शेतात राबणारे तिचे हात घर साथ, ती, सा। ती चालवते घेते गगन चालवायलाही तिचीच कणखर उद्योगही सक्षम भरारी जमिनीवर पाय ठेवून भक्कम ती समाजासाठी बनते नवी आशा कर्तृत्वानं उजळून दाही दिशा तिच्या संघर्षाची कथा शक्ती रूपा कला तुम्हाला दुःखातून सावरण्याची ताकद देते जगण्याची आशा देते आणि सकारात्मक दृष्टिकोनही देते तिच्यावर एकदा का तुमचं प्रेम की ती तुम्हाला तुमच्यापासून लांब होऊ देत नाही वैभववाडी तालुक्यातील गडमटच्या या कन्येसोबत श्रुतीनं नर्सिंगचं शिक्षण घेतलंय जॉबही सुरू झालाय मात्र तिची कला तिला स्वस्त बसू देईना यासाठी तिनं मोठा निर्णय घेत पूर्ण वेळ या कलेसाठी स्वतःला झोकून देण्याचं ठरवलंय तेही कोकणात राहून हा निर्णय घेणं तिच्यासाठी नक्कीच सोपं नव्हतं मी असं का म्हणते हेच जाणून घेणार आहोत कोकणसात सात नवरात्र स्पेशल शक्ती या कार्यक्रमातून देखील शुभेच्छा तुमच्या कामाविषयी तुमच्या सगळ्या मेहनतीविषयी आम्ही जाणून घेणारच आहोत आणि एक जो तुम्ही मोठा निर्णय घेतलाय त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत पण सुरुवातीला तुमच्याविषयी जाणून घ्यायला आम्हाला आवडेल घरी कोण कोण असतं घरी म्हणजे माझी फॅमिली असते माझे आई वडील आणि माझा एक मोठा भाऊ आणि मी म्हणजे आमचं आयुष्य हे जास्त मुंबईलाच वाढलं आहे आता आम्ही मध्ये येऊन जाऊन वगैरे गावी असतो हो, मग मुंबईत पूर्ण कधी तुम्ही मुंबईत गेलात सिंधुदुर्गातून नाही म्हणजे जन्मच मुंबईचा आहे माझा म्हणजे वडिलांनी जेव्हा तेव्हा निर्णय घेतला होता आणि ते मुंबईला सेटल झाले तेव्हापासून म्हणजे जन्मच आमचा मुंबईचा एज्युकेशन वगैरे तर शिक्षण शिक्षण काय काय माझं माझं सायन्स आहे मी त्यानंतर मी डिसिजन घेतलेला माझ्या लाईफच की काही झालं तरी मला आर्टिस्टच व्हायचं आहे म्हणजे समाजाचा फार विरोध आला तेव्हा पण मनात ठरवलं होतं की आर्टिस्टच व्हायचंय पण त्यावेळेस माझ्या आयुष्यात थोडासा एक वाईट प्रसंग आला की मी माझी जे जे इंट्रास्ट त्यावेळी दिली होती जेव्हा माझी ट्वेल्थ कम्प्लीट झाली आणि माझा जरा असा अपघात झाला की त्यात थोडं जास्त दुखापत मला झाली होती म्हणजे हेड इंजुरी झाली होती त्यामुळे सहा महिने बेड रिडन असल्यामुळे मला नंतर पुढचं एज्युकेशन करता नाही आलं आणि त्याचबरोबर वडिलांचं सुद्धा थोडं हेल्थ इश्यू झाले होते मग त्या सगळ्या डिप्रेशन मधून बाहेर येण्यासाठी म्हणजे अचानक मी विचार केला की आपल्याला आता एवढं एज्युकेशन तर आपण केलं आहे सायन्स मधून व्यवस्थित आणि मार्क्स पण चांगले तर ठीक आहे आपल्याला आर्टिस्ट ही आहे पण नर्सिंग ही करायलाच हवी कारण आपल्याला मेडिकल नॉलेज हवं आणि त्याचबरोबर म्हणजे आपल्याला जनसेवा ही करता येईल ह्या निर्णयाने मी तेव्हा विचार केला की मला नर्सिंग करायचं आहे पण त्यावेळी पण इश्यू झाला की फायनान्शियल सपोर्ट नसल्यामुळे घरात कारण एवढे वाईट प्रसंग आले होते सो मला लोन काढावं लागलं माझ्या एज्युकेशनसाठी आणि तिथून मग मी लोन काढलं आणि नर्सिंग साठी मी पुढे साठी मी माझं एज्युकेशन चालू केलं त्यात पुढे मला तेव्हा घरदार सोडावं लागलं कारण पैसा तर आपल्या हातात असला पाहिजे आणि शिकताना कोणीही आपल्याला नर्सिंग अशी जॉब देऊ शकत नाही कि एज अ ट्रेनिंग आणि कोणताही हॉस्पिटल असं रिक्स घेत नाही पण मी शोधत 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 फार लांब गेले तेव्हा म्हणजे डोंबिवली मुंबईला माझ्या घरापासून म्हणजे मी राहत होते ते ठिकाण होतं वडाळा दादर वडाळा तिथून मी डोंबिवली शोधला हॉस्पिटल तिथे माझं नशीब चांगलं होतं की मला जॉब भेटला आणि पण मला एवढंच टेन्शन होतं की घरच्यांना कोणता त्रास न देता व्यवस्थित हे लोन फेडून मला माझं शिक्षण पूर्ण करायचं सो मी ह्या विचाराने गेले होते की सर्व काही चांगलं होईल माझ्यासोबत आणि जनसेवा करता येईल आणि त्या अनुषंगाने मी गेले पण तिथे गेल्यावर कळलं की आपल्याला जेवढं वाटतं तेवढं आपलं आयुष्य जिवात सुंदर नाही आहे किंवा सोपं नाही आहे आणि तिथे गेल्यावर फार वाईट अनुभव आले की कंटिन्यू म्हणजे सॅलरी ही कधी मिळत नव्हतीच दोन महिने तीन महिने डिले व्हायची घरातल्यांशी खोटं बोलावं लागायचं चार चार दिवस उपाशी राहून कि खाल्ले मी जेवले किंवा सरांनी मला आता लंच दिलाय डिनर दिलाय तर अशा वाईट प्रसंगातून चार चार दिवस उपाशी राहून राहावं लागलं किंवा सोळा सोळा तास ड्युट्या कराव्या लागल्या ऑपरेशन थेटरमध्ये मग एवढा वाईट प्रसंग माझ्या आयुष्यात तेव्हा येत गेला की मी विचार करत होते की मला शिक्षण घ्यायचंय जनसेवा ही करायची आहे आणि मला माझं आयुष्य ही जगायचं आहे पण ते इथे कुठेतरी थांबत आहे माझी कला ही कुठेतरी थांबते या सगळ्या वातावरणात किंवा शिक्षणात तर जी कला किंवा जी सेवा मला करायची आहे ती चार भिंतीच्या आत होईलच असं नाही चार भिंतीच्या पलीकडे पण खूप विश्व आहे ज्याला आपल्या ज्यांना आपली गरज आहे खरं तर की खूप असे जसं मी सांगेन मला आवडतं की आज अ प्राणी किंवा पक्षी किंवा आणि इतर ही आश्रम इथेही नर्सिंगची फार गरज आहे बऱ्याच वेळा लोक जात नाही तिथे कारण तेवढा आपल्याला इन्कम भेटू शकत नाही ठीक आहे पण माझ्या मनात तोच एक धीर होता की मला जायचं त्यामुळे तिथून मी आधी पाय बाहेर काढला हॉस्पिटलमधून आणि तेव्हा सुद्धा खूप विरोध आले विरोध आधी सुरुवात मुळ आपल्या घरातूनच होते की कशाला हा तू निर्णय घेतेस म्हणजे चांगली नोकरी सोडून किंवा का अजूनही थोडा खडतड प्रवास आहे थोडा जाऊन एक्सपिरियन्स वाढला तर पुढे जाऊन तुला बरंच काही करता येईल नको तो निर्णय घेऊ नको किंवा मला कलाक्षेत्रात जायचं हे घरच्यांना माहिती होतं सर आता तुला हे नको ते नादका लागले आहेत म्हणजे हे समाजाचे बोल आहेत की समाज हेच बोलत आलाय आतापर्यंत की हे नको ते नाद आहेत याच्यात काही नाही आहे कलाक्षेत्रात काही नाही आहे पुढे काही स्कोप नाही आहे चांगला आपण सगळं हातातलं सोडून जातो तर त्या अनुषंगातून त्या हॉस्पिटलमधनं बाहेर निघताना मी एवढंच ठरवलेलं की करून दाखवायचं तर नक्कीच काही करून दाखवायचं आहे कलाक्षेत्रातही असू देत किंवा समाज क्षेत्रातही असू देत आपल्याला सेवा नर्सिंग म्हणून तर तेव्हा तिथून मी निघाले आणि तिथून खूप विरोध आला समाजाचा त्याला सांभाळ संभाळदाच प्रयत्न करत करत कुठेतरी स्वतःचं अस्तित्व तयार करण्याचा प्रयत्न करते पण जेव्हा तुला असं सांगितलं गेलं की हे नको ते नाद आहे किंवा कला अर्थ नाही आहे करिअर नाही आहे हे जेव्हा तुला सांगितलं गेलं तरी तू तु तुझ्या निर्णयावर तुम्ही ठाम राहिला हो असं असताना तुम्ही जेव्हा फुल फायनल निर्णय घेतलात की आता आपल्याला हेच करायचं हो। त्यावेळी तुम्ही आधी घरच्यांना कसं समजावलं हा घरच्यांना समजावणं तेव्हा फार कठीण होत कारण घरच्यांच्या मनात जे बाहेरून भरलं जात होत कि एक मुलगी आहे काय करणार आहे कला क्षेत्रात काहीच नाही आहे आणि किती जण काय काय करून घरात बसले तर मला सांगायला हे आवडेल की घरात बसणं हा विषय वेगळा आहे आणि कला जगणं खर तर कला ही अशी गोष्ट आहे माझ्या दृष्टिकोनातून की जेव्हा आपण कलेत वाहत जातो किंवा कला आपल्यात आपण सामावून घेतो तेव्हा कलाच आपल्याला जगायला शिकवते माझ्या कला एक, कला साधन आहे आहे समाधान की परिपूर्ण होतो आपण जेव्हा सामावली जाते पण हे घरच्यांना पटवणं फार कठीण होतं तेव्हा पण तरीही त्या रिक्स घ्यावी लागली थोडस वादविवाद होतात पण शेवटी आपले पालकेत समजून घेणारच आणि त्या क्षेत्रातून जेव्हा मी बाहेर पडली किंवा विविध क्षेत्रात काम करत राहिले अनेक काम बघत राहिले किंवा जेव्हा समाजात पर्यंत ती प्रसिद्धी हो होत गेली तेव्हा पण आई वडिलांना ते वाटलं की हिने निवडलेला रस्ता हा बरोबर थोडा खडतर आहे पण योग्य आहे करेल करून दाखवेल त्यामुळे थोडा वेळ लागला पण घरातले तयार झाले पण अजूनही म्हणतात ना की समाजाचे जे बोल ऐकावे लागतात ते ऐकावेच लागतात पण त्यांना करून दाखवायची अजूनही माझी तयारी पुढे आहे अगदी बरोबर हे तर आहेच पण मला हे जाणून घ्यायला आवडेल तुम्हाला हे कधी जाणवलं की तुम्हाला तुमच्यात काही एक वेगळ्या गोष्टी आहेत जे कलेसाठी तुम्ही स्वतःला वाहून घेऊ शकतात की तुम्ही याच्यात काहीतरी करिअर करू शकता तुम्हाला या आवडीविषयी आवडीविषयी कधी जाणीव झाली लहान असल्यापासूनच म्हणजे ह्यात काही खास असं नाही ही कला उमलत गेलेली आहे त्यामुळे खास मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत की कधी झालंय पण सुरुवातीला लहान असताना आम्ही स्केचेस वगैरे करत बसायचो किंवा काय तर ऑफ पिरियड असताना तर करतातच सर्व किंवा शिक्षकांचे चित्र काढणे तेव्हा मग इतर विद्यार्थी जे आपल्या सोबत असतात ते आपल्याला मग सांगतात ना की काढ खूप छान आहे तू या क्षेत्रात जाऊ शकते पण तेव्हा सुद्धा तो मला विचार नसायचा की आपण कधी कधी चुकीचं वाटायचं की शिक्षण शिक्षकांचं असं चित्र काढतंय हे खूप वाईट आहे असं नाही काढलं पाहिजे ते शिकवताना पण ती एक माझ्यातली कला होती की ती तिथून मला उमकत जात होती की मी या क्षेत्रात जाऊ शकते ते सोपं नाहीये की समोर एखादा माणूस उभा आहे प्रॅक्टिकली त्याचा पटापट -पत स्केच काढणं आणि हुबेउब तसं दिसणं मग ती कला जर का आपल्यात आहे तर आपण अजून खूप काही करू शकतो ह्या दृष्टिकोनातून पुढे जायचा मी विचार केला आणि मग बरच प्रयत्न केले की स्केचिंग जमते आपल्याला पेंटिंग जमते काही न शिकता तर मग ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हे देवाने दिलेली देणगी जी आपल्याला पुढे सांभाळली पाहिजे जोपासली पाहिजे पण यातला आयडॉल कोण आहे तुमचा आयडॉल असं खास कोण नाही म्हणजे उमलत घरात सुद्धा नाही कलाविषयी पण बऱ्याच जणांच्या म्हणजे ज्यांना ज्यांना मी कला करताना पाहिली आहे ते प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक कलाकार हा माझ्यासाठी आहे कारण तो आयुष्य जगतो एक कलाकार जर का पाहायला गेला तर खरं परिपूर्णतेने तो आयुष्य जगत असतो म्हणून प्रत्येक कला कलाकडे बघताना माझा दृष्टिकोन तो माझा आल्डला असाच असतो बरोबर मग तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी असतील त्यातल्या टेक्निकल ज्या गोष्टी असतील कला क्षेत्रामधल्या त्या तुम्ही कशात स्वतः उतरवत केल्या कारण तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही कोणाकडून हे शिकलेले नाहीये मग आपल्याला असं असतं ना की थोडं परफेक्शन गरजेचं असतं त्यावेळी ह्या टेक्निकल गोष्टी तुम्ही कुठून शिकल्या मग हे पण फार कठीण होतं कारण कला म्हटल्यावर कोण हात धरून शिकवत नाही आणि खूप फार असे गुरु असतात जे आपल्याला मार्गदर्शन करून पुढे आपल्या सोबत नेतात बऱ्याच वेळा असे नाही पण असतात असे असतात तर कुठे ना कुठे कोण ना कोण छोटे मोठे कामं करत असताना त्यांचं बारकाईने निरीक्षण करणं लांबून किंवा त्यांना अनेक आपल्या जे कुतूहलाने प्रश्न विचारतो की हे कसं आहे हे कसं आहे आता आम्ही आमच्याकडे कोकणात पाहायला गेल्यावर जेव्हा पण गावी यायचो गणपतीची छान सुबक रेखणी करतात पाहायला मिळते आपल्याला मग त्यांच्या बाजूला बसून राहायचं ते किती कुतूहलाने ते करतायत किती बारकाईने करतायत अशा प्रत्येक गोष्ट त्यांच्या हाताची टेक्निक किंवा पेंटिंगमध्ये कोण कसं काम करताय ज्या बारीक सारी गोष्टी बघून त्यांच्याकडनं शिकणं आणि मोस्टली हे प्रॅक्टिस करूनच उमलत जातं की आपल्याला कसं होईल काय टेक्निक्स असतील हे hey, बऱ्याच वेळा शिकून नाही होत कारण आपला आपली कला ही आपल्या हातातूनच येत असते त्यामुळे मी प्रॅक्टिसवरच जास्त जमतं मग तुम्ही यासाठी किती वेळ दिलात तुमच्या सगळ्या कलेसाठी या छोट्या छोट्या बदल घडवण्यासाठी किंवा सुधारणा करण्यासाठी प्रत्येक क्षणाला जेव्हा जेव्हा मला वाटतं की मी चुकते किंवा मला अजून ह्याच्यात बदल के तर कधी एखाद जर का सपोज मी स्केचिंग करायला बसले आणि ते योग्य झालं तर ठीक अयोग्य झालं तर मग पूर्ण जोपर्यंत ते योग्य होत नाही तोपर्यंत त्यात खरतर करत राहायची की नाही हे चुकत आहे किंवा तो पेपर बदलून दुसरा करावा की आणि ती जुनी गोष्ट आपल्या नजरेसमोर ठेवू नये मग ते बघून आपण अजून आळस करत राहतो की नाही मला नाही करायचं नाही करायचं मग नवीन नवीन प्रयत्न करत राहणे त्याने अजून छान एक चालना भेटत जाते की शिकते शिकते आणि त्यातूनच शिकत आले पुढे बरोबर पण तुमचे काही व्हिडिओ पण व्हायरल झाले होते जे तुम्ही काही वेगळी चित्र साकारली होती त्यामध्ये गंधगुळी असेल तुळस असेल आणि मोरपीस असेल या संकल्पना कशा काय सुचल्या मला सांगायला आवडेल ह्या संकल्पना सुचल्या कारण माझ्यासाठी फक्त कॅनवॉस किंवा पेपर हे एवढंच कलेचं माध्यम नाही आहे ही निसर्गाची छान कलाकृती आहे देवाने निर्माण केली आहे प्रत्येक कणाकणात आपण कला करू शकतो भगवंतांनी ती केलीच आहे एवढा सुंदर निसर्ग बनून तर त्यात काही सांगण्याचा सा विषय नाही पण त्या कला एकदम कणाकणात सुद्धा आपण कला सादर करू शकतो किंवा गरज नाही बऱ्याच वेळा विद्यार्थी किंवा कुणी असू देत नाराज होऊन जातात माझ्याकडे पेपरच नाही किंवाच नाही कशावर करू काही नाराज व्हायची गरज नाही निसर्गाने एवढं सुंदर दिलंय आपल्याला छान मोर पंखा आता तुम्ही बघितलात एक मोर एक आपण बोलतो तुळशीचं पात्र असू दे त्याच्यावरही छान कलाकृती करता येते आणि सर्वात जास्त मूळ संकल्पना माझ्या मनातून ही कना कना आहे की जेव्हा आपण बोलतो कणाकणात ईश्वर आहे माणसात आहे सजीवात आहे निर्जीवात आहे मग त्या पानात का असू शकत नाही तुळशीचं पान जर का भगवंताला प्रिय आहे मग त्या तुळशीच्या पानावर भगवंत का अवतरू शकत नाही त्या मोर पंखावर काय अवतरू शकत किंवा गंधगुळी जरी असली तरी ती एक भावनिक गोष्ट आहे जी पूजा करताना आपण सात्विकतेने फार म्हणजे एक वेगळाच तिचा सुगंध आहे तिचं महत्व आहे तिच्यात का आपल्याला विठ्ठल दिसू शकत नाही ह्या सगळ्या संकल्पनेतून मग मी ती कला सुचत जाते आणि कधी कधी मग ती मी साकारत जाते बरोबर हा पण तुम्ही एक मोठा निर्णय घेतलाय कोकणातच राहण्याचा हो आणि कोकणातच राहून आपली कला ही आवड जपण्याचा हो। तुम्ही नर्सिंग करत होता आणि त्या नर्सिंग मध्ये एक चांगली अमाऊंट किंवा एक सस्टेनेबल पैसा तुम्हाला मिळू शकत होता आयुष्यभरासाठी पण तुम्ही ते नाकारलत आणि या गोष्टी केल्या पण जमेची म्हणजे एक महत्वाचं असतं ते म्हणजे आपली आर्थिक बाजूसुद्धा सक्षम असायला हवी तरच आपण आपली सुद्धा त्यातून जोपासू शकतो मग तुम्हाला हेही माहिती आहे की हे जमणार हे खूप कठीण आहे आणि ते सुद्धा कोकणात राव तुम्ही मुंबई पुण्यात पण कोकणात तेवढ्या फॅसिलिटीज पण तुम्हाला आहेत किंवा संधी पण तेवढ्या निर्माण झाल्या नाही आता होत आहेत पण तुलनेनं आपण जर विचार केला तर त्या कमी कमी आहेत आहेत मग आर्थिक बाजू जर तुम्हाला सांभाळायची असेल आर्थिक घडी जर बसवायची असेल तर तुम्ही हे कसं करू शकता याचा तुम्ही नक्कीच विचार केला असेल हो कारण इथे येणं हा डिसिजन माझ्यासाठी फार कठीण होता म्हणजे घरा ह्यासाठी घरातल्यांशी थोडंसं तडजोड करून इथे राहण्याचा हा जो विचार मला करावा लागला पण आर्थिक बाजूने जर का माझी परिस्थिती सांभाळायची असेल तर मी कायम हाच विचार केला की मला स्वतःसाठी जगायचं नाही आहे मला इतरांसाठी जगायचं आहे आणि माझी कला ही मला जगवणार आता माझ्यासाठी कला ही कला आहे आता जर का माझा आर्थिक विषय जर बोलायला झाला तर मी अनेक माध्यमातून पैसे मला मिळू शकतात जसं की मी स्केचेस करते पोर्ट्रेट करते वॉल पेंटिंग असू दे किंवा आर्थिक काही कामं असू देत चित्रकलेवर कारण चित्रकला ही माझ्यासाठी कला ही कलाच आहे त्याबरोबर कोणताही दशावतार असू दे जसं माझ्यासाठी फार आवडती गोष्ट आहे ही दशावतार अशा कलांच्या माध्यमातून माझी आर्थिक परिस्थिती जी काही म्हणजे मी सांभाळते ती ठीक आहे पण कोकणात राहताना एवढाच मनात विचार केलेला जसं मी हॉस्पिटल सोडलं तेव्हा की चार भिंतीच्याच सेवा करायची आहे नाही चार भिंतीच्या पलीकडे पण विश्व आहे त्याला ही मदत हवी आहे कुठे ना कुठे तरी माझ्याकडनं चांगलं काम व्हावं आणि मला स्वतःसाठी नाही इतरांसाठी जगायचा हा विचार करून जेव्हा मी बाहेर पडले तेव्हाच मी ठरवलं की कोकणात जाणं कारण कोकणाच्या दिशेने कला जशी मला आवडत गेली तसा कोकणाच्या दिशेने मी अजून कनेक्ट होत गेली जेव्हा कलाकार एखाद्या कलेत वाहत जातो तेव्हा निसर्गाशी तो नक्कीच जुळत जातो कारण त्याला उमलत जातं प्रत्येक क्षणा क्षणाला कला किती सुंदर आहे आणि हा निसर्ग ही कला आपल्याला जगायला किती छान आणि प्रेरणादायी बनवत आहे तेव्हा गावी येताना म्हणजे मी विचारच करून आले होते की इथे प्राणी म्हणजे येताच आणि मला ते बघून फार वाईट वाटलं की इथे रस्त्यात गेलो hmm. आता सुद्धा येताना तो प्रसंग घडला की रस्त्यात न जरी गेलो तरी प्राणी कुठचंही कुत्रा असू दे खारुताई असू दे किंवा कोणतीही माकडं असू दे छोटी लोक विचार सुद्धा करत नाही जसं त्यांना संवेदना नाहीये त्याप्रमाणे ठोकून पुढे जातात का त्यांना जगायचा अधिकार नाहीये आहे तेही जगू शकतात ना मग ते वाचणं फार गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे आज कोकणात तर आपला कोकण खूप को फार सुंदर दिसेल छान दिसेल की अजून या कोकणाचा निसर्ग वाढत राहील लोकांनी याच्यावर खूप लक्ष देणं गरजेचं आहे कधी कधी म्हणजे इतकी वाईट अवस्था असते की आम्ही खूप वेळा खूप रेस्क्यू केले आहेत प्राणी सर्प जरी असला तरी आम्ही रेस्क्यू करतो चित्रकार अक्षय मिश्र यांचं तुम्ही नाव ऐकलं असेल hmm. त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचे आणि माझे विचार सारखे असल्यामुळे आम्ही नेहमी सतत एकत्रच काम करत असतो सर्प जरी कुठे विषारी दिसला तर माणसं त्याला ठेचून टाकल्याशिवाय दुसरा काही उपयोग म्हणजे पर्यायच नाही असं बोलतात का पण बोलता hmm. ते पण आपल्या निसर्गाचा एक घटक आहे त्यांच्यामुळे आज किती आपलं म्हणजे रक्षण होत आहे आपल्या या सुंदर निसर्गाचं हे माणसांच्या लक्षात येणं फार गरजेचं आहे आणि दुसरा दृष्टिकोन आहे माझा की पक्षी वाचन हेच आहे आणि दुसरा दृष्टिकोन हा की आता जर आपण बघायला गेलो तर इकडची युवा पिढीच्या मनात एवढंच आहे की ट्रेंडिंग चालू आहे हो की मला मुंबईला जायचंय आणि पुण्याला जायचंय तिथे जाऊन नोकरी करायचं जा। तर त्या उलट माझी मानसिकता आहे की त्यांना करून दाखवायचं की इथे रोजगाराच्या खूप संधी उपलब्ध आहेत आता जी म्हणजे जे मी क्षेत्र निवडलंय कला जी माझी आवड आहे ती अर्थात गावच्या भाषेत विकारणार वाटतात माणसांना तर ते विकारणार नाही त्या क्षेत्रातून सुद्धा मला बरंच काही करून दाखवायचं आहे की काय करू शकतो काय नाही करू शकतो तर मला असं वाटतं की आताच्या युवा पिढीने फार महत्वाचं आहे की आपल्या कोकणात खूप साऱ्या अशा संधी आहेत देवाने निसर्गाने सुंदर सुपीक जमीन दिली आहे त्याच्यातनं कृषी उद्योग करू शकतात आणि एक मेडिकल फिल्ड आहे डिजिटल फिल्ड आहे कुठेही आपण काम करू शकतो आताची युवा पिढीच्या प्रत्येक घरात जर का तुम्ही जाऊन बघितलात तर प्रत्येकाच्या अंगात अंगात ता अशी कला भरली की ते सुंदर नक्षीकाम करतायत लाकडावर एवढं सुंदर म्हणजे इतकी कला त्यांच्यात आहे खूप उद्योगधंदे इथे उपलब्ध ते स्वतः करू शकतात स्वतःचे मालक ते स्वतः होऊ शकतात पण ह्या पलीकडे जाऊन त्यांच्या मनात तो ट्रेंडच बसलाय की मुंबईला जाऊन मला नोकरी करायची आहे मुंबईला किंवा मला पुण्याला जाऊन नोकरी करायचं मी म्हणत नाही ते, ते वाईट आहे ते छान आहे तुम्हाला योग्य वाटत आहे पण कुठेतरी आपण विकसित मार्गाने चाललो तर आपला कोकण हे अजून विकास होईल असं मला वाटतं की त्यांनी याच्यावर फार लक्ष देणं गरजेचं आहे तुम्ही एज्युकेशन गावी घेताय प्रत्येक जे तुम्हाला हवंय ते गावी करताय मग गावी तुम्हाला का राहायचं नाहीये गावी तुम्हाला का म्हणजे मलाच सुचत नाही की हा विचारच त्यांच्या मनात कसा येतो तेवढ्या रोजगाराच्या संधी किंवा मिळणारी नोकरीतून मिळणार उत्पन्न ना उत्पन तेवढं ते नाहीये असा असा एक बोललं जात असे अनेकांचे विचार आहेत आणि प्रत्येकाला आता जसं तुम्ही निर्णय घेतलात किंवा तुम्ही जसा विचार करून आता कोकणात राहतात ते सगळ्यांना शक्य नाही असं सुद्धा बोललं जात बोललं जात मग हा जर विचार आपल्याला सोडायचा असेल किंवा कोकणातच पूर्णपणे राहायचं असेल पूर्ण वेळ राहायचं असेल तर मग अजून आपण काय करू शकतो असं आपल्याला वाटतं मला तर वाटतं की प्रत्येकाने जे तुम्ही जॉब करतायत किंवा जे काही तुमची पोझिशन आहे तुम्ही मुंबईलाही करताय ती का नाही तुम्ही गावी करू शकत करू शकतो ना इथे समाधानी आयुष्य आहे समाधानी निसर्ग आहे एवढा छान निसर्ग तुम्हाला जगायला शिकवतोय अजून काय हवंय म्हणजे आपण मान्य आहे की एक पॉश एरिया किंवा एखाद्या आपण सिटीमध्ये जातोय तरच आपल्याला तेवढी सॅलरी भेटते असं नाहीये तुमच्या कर्तृत्वावर तुमच्या कामावर जर का तुमचा पगार किंवा तुमची जी काही सॅलरी असेल ती अवलंबून असेल मग ते काम तुम्ही कुठेही करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या मूळ भूमीपासून लांब जाण्याची काही गरज नाहीये उलट तुम्ही विचार केला पाहिजे की आपण इथे राहून अजून किती उद्योगधंदे करू शकतो किती पुढे जाऊ शकतो इथे बऱ्याच छोट्या छोट्या कणात पण आपण उद्योगधंदे करू शकतो एवढा विचार करण्यासाठी निसर्गाने क्षमता दिली आहे ही फक्त एक मानसिकता नाही आहे तर प्रत्येक गोष्ट यावर अवलंबून अवलंबून म्हणजे जसं आता तुम्ही विचार केला की निसर्गाच्या सानिध्यात राहून कोकणशी कनेक्ट राहून तुम्ही काम कराल हो। असा प्रत्येकाचा विचार असेल पण प्रत्येकाला ते शक्य होणारच असा काही भाग आपल्याला हो। दिसत नाही प्रत्येकाची एक हे असते आणि त्यातून अर्थात कोणालाच आवडणार नाही की स्वतःच मूळ सोडून आपण बाहेर जाऊ पण आज राजकीय अनास्था म्हणूया किंवा आणि बऱ्याच गोष्टी त्यामुळे त्यांना वाट ही लागत मुंबई किंवा पण याबरोबर तुम्ही सामाजिक कार्य सुद्धा करताय हो। ते सुद्धा तुमचं काम सुरू आहे तर ते कशा पद्धतीचं आहे माझं सामाजिक कार्य एवढं की आता जेवढं मी माझ्याकडनं जमेल किंवा माझी जेवढी आर्थिक परिस्थिती आहे जेवढी मी कमवते ॲट त्याच्यातून थोडेफार तरी फुल ना फुलाची पाकई जसं आपण बोलतो त्याच्यातून वृद्ध म्हणा किंवा अनाथ आश्रमांना जेवढी आपल्याकडनं मदत होईल तेवढं करणं किंवा त्यांना काय सेवा लागेल ला आपल्याकडनं औषध उपचार असू देत किंवा काय तेवढी सेवा त्यांना देणं किंवा कोणालाही कोणताही प्रसंगी काही मदत हवी असेल तर ती त्यांना मदत पुरवणं हे माझ्याकडनं जेवढं जमेल तेवढं मी आत्तापर्यंत करते आणि मला ते करत राहायचं आहे पुढे की त्या अशा वेळ अशा स्टॉपपर्यंत जायचं असं की मला प्रत्येकाची मदत करता येऊ शकते आज वय लहान आहे बऱ्याच गोष्टीचे आपल्याला बंधनं असतात आणि एक मुलगी म्हटल्यावर आपण बोलतोच जेवढं होईल तेवढं आपण करायला बघतो पण माझ्या घरातल्यांनी मला मी खूप लकी आहे की त्यांनी मला आता समजलंय आणि खूप मला परमिशन दिली आहे की मी करू शकते आणि ते मला उलटी ताकद देत आहेत तर मला हेही सांगायला आवडेल की प्रत्येकाच्या पालकांनी हा जो वयोगट आहे सोळा ते वीस ह्या वयोगटात आपल्या मुलांना एका मुलांप्रमाणे किंवा पाल्याप्रमाणे न समजता त्यांना छान आपल्या मित्रमैत्रिणीसारखं जर का त्यांना समजून समजून घेतलं की त्यांना काय करायचंय कशात त्यांना समाधान वाटत आहे तर मला वाटतं माझ्यासारखंच बऱ्याच जणांना एक छान पाठिंबा मिळेल की प्रत्येक गोष्टी समाजात काय घडतंय आहे काय नाही घडत आहे किंवा आपल्याला काय केलं पाहिजे कशात आपल्याला समाधानी राहता येईल याचा निर्णय घेऊन एक परिपूर्ण आयुष्य जगता येईल पण या सगळ्या कामामध्ये तुम्हाला आणखी कोणाची साथ मिळते सामाजिक सामाजिक कार्यात मला जर का साथ मिळते तर मी जसं नाव घेतलं चित्रकार अक्षय मिस्त्री त्यांचं मला कायम नेहमी साथ असते प्रत्येक गोष्टीत कारण जसं त्यांच्यानी माझा विचार जुळता असतो सामाजिक कार्यात तसेच असतात वृद्धाश्रम असू देत अनाथाश्रम असू दे किंवा प्राणी पक्षी वाचवणं असू देत त्यांचं जिथे मला कुठे मदत लागेल किंवा त्यांना कुठे माझी मदत लागेल आम्ही नेहमी एकत्र काम करत असतो आणि त्यांचा मला खूप सपोर्ट आहे या गोष्टीसाठी माझ्या पाठी तो एक पाठिंबा मोठा आहे बरं आता एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे भविष्यातले प्लॅन काय आहेत आणि नेमकं अजून काय वेगळं तुम्ही करणार आहात वेगळं सांगायला मला आवडेल की भवितला भविष्यातले प्लॅन हे कला जी माझी आहे ती मला अशी निरंतर पुढे न्यायची आहे लोकांना हे दाखवून आहे की कला हे भिकारणार नाहीये याच्यातून खूप खूप काही करू शकतो जसं नाव आपण करतोय आपली प्रसिद्धी होते किंवा आपली कला प्रसिद्ध होते हे फार महत्त्वाचं आहे तर त्याच्यातनं खूप काही करू शकतो आणि आर्थिक परिस्थितीही आपण आपली बदलू शकतो हे मूळ माझा उद्देश आहे दुसरा उद्देश आहे की मला कोकणातले प्राणी पक्षी वाचवून त्यांना व्यवस्थित एक म्हणजे आपला निसर्ग वाचला पाहिजे यासाठी पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे आणि तिसरा माझा जसं मी सांगितलं सामाजिक कार्यात जेवढी मला मदत होईल तेवढं माझ्याकडनं त्यात झोकून द्यायचं आणि चौथा म्हणजे फार माझा आवडीचा विषय जसं मी सांगितलं दशावतार हे मला आवडतं hmm. तर एक नवीन संकल्पना घेऊन येतोय स्त्रियांचा दशावतार hmm. आतापर्यंत आपण पुरुषांना दशावतार करताना पाहिलं त्यांनीही खूप नामवंत कलाकारांनी आपली कला, कला सिंधुदुर्गाच्या बाहेर सात समुद्रपार आपली घेऊन गेले आहेत खूप छान आणि त्याचप्रमाणे आता स्त्रिया सुद्धा जसं पुरुष स्त्री साकारत होते त्याचप्रमाणे आता स्त्रिया सुद्धा पुरुष साकारणार आहेत आणि ते खूप छान असेल की आपल्या कोकणात ती अजून पौराणिक कथा एक मांडण्याचा किंवा एक सादर करण्याचा एक छान आम्हाला संधी भेटते हे मी म्हणते की आम्ही लकी आहोत ती संधी आम्हाला समाजापर्यंत पोहोचवता येणार आहे आणि पर्यटकांना इथे नक्की आवडेल की कोकणातल्या स्त्रिया किती यावर मला आणखीन एक नेमकी संकल्पना काय काय आहे म्हणजे करणार जसं की पुरुषां पुरुष म्हणजे दशावतार हे जरी पाहायला गेलात पूर्ण दशावताराचं एक नाटक आपण पाहतो त्यात आपल्याला पूर्णपणे पुरुषच दिसाय दिसतात प्रत्येक भूमिकेत हे पुरुष असतात स्त्री पात्र जरी असेल तर ते पुरुषच असतात पण इथे सगळे जे काही पात्र असतील मग ते पुरुष असू देत आणि ते फक्त स्त्रियाच करणार आहेत सगळे पात्र म्हणजे संकल्पना नेमकी कोणाची आहे संकल्पना म्हणजे आमचा पूर्ण एकत्र ग्रुप आहे तो आम्ही सुरुवात करतोय म्हणजे अशा आमच्या सात आठ जणी मुली आहेत आणि आम्हाला एक साथ देणार आहेत दत्तप्रसाद तवटे म्हणून जे पावशीतले आहेत ते त्यांचा मूळ आम्हाला सपोर्ट आहे ते आम्हाला पुढे घेऊन जायला म्हणजे ह्यात मार्गदर्शन करायला फार महत्वाचे आहेत मग आमची नवीन संकल्पना ही आहे की महिलांचा दशावतार पुढे यायला हवा पौराणिक कथा या महिला तेवढ्या उत्कटपणे सादर करतात हे दाखवायला हवं आपल्या कोकणाला आणि आपल्या पर्यटकांना सुद्धा की जे सगळ्यांना आवडेल नक्कीच खूप छान संकल्पना आहे हो आणि लवकरच त्याला एक मोठं यश मिळव ह्याही शुभेच्छा आहेत धन्यवाद तुम्ही खास वैभववाडीतून आमच्या स्टुडिओत आलात आमच्याशी संवाद साधलात वेळ दिला याबद्दल आपले आभार आणि पुढील वाटचाली सुद्धा साठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा मला एक सांगायची छोटी गोष्ट की नेहमीच कोकण साद लाईव्ह म्हणजे ह्यापूर्वीही ही मीडियामध्ये मा माझ्या अनेक बातम्यांनी प्रसिद्ध केल्या आहेत आणि कोकण्सात नेहमीच आमच्यासारख्या घडत्या कलाकाराला एक उत्साह देत असतो प्रोत्साहन देत असतो पुढे जाण्यासाठी जेणेकरून आमच्या मनातले जे संदेश आहेत जे आम्हाला समाजापर्यंत पोहोचवायचे जे मूळ उद्देश आहेत ते समाजापर्यंत पोचवणं खूप सोपं होतं खरंच मी मनापासून आभार मानते तुमचे की तुम्ही आम्हाला ही एक आमचे विचार मांडण्याची संधी देत आहे समाजापर्यंत पोहोचण्याची एक छान त्यामुळे खरंच काम करण्याची एक ऊर्जा येत राहते की करत राहावं नवीन नवीन काही यासाठी खरंच मनापासून आभार तुमचे कदाचित हेच आमच्या कामाची पोचपावती असेल जी तुमच्या माध्यमातून आता आम्हाला मिळाली आम्ही हे काम असंच पुढे चालवत राहू yeah. हे काम करत राहू आणि यासाठी तुम्हालासुद्धा खूप खूप शुभेच्छा धन्यवाद yeah. एक यशाची वेगळी शिखर तुम्ही लवकरच गाठाल या देखील शुभेच्छा आणि आता आपण इथंच थांबतो आहे तर या होत्या वैभववाडीच्या श्रुती सुतार आर्टिस्ट आहेत नर्से नर्ससुद्धा होत्या मात्र त्यांनी नर्सिंग सोडली आणि पूर्ण वेळ कोकणातच राहून आपल्या कलेला पूर्ण वेळ देण्याचं त्यांनी आहे आता सुरुवात नुकतीच झाली आहे पण लवकरच एक मोठं पाऊल ते उचलतील आणि एका वेगळ्या शिखरावर ते आपल्याला दिसतील याच आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि अशाच वेगवेगळ्या वेग महिलांशी आपण संवाद साधणार आहोत कोकण साध लाईव्हच्या नवरात्री स्पेशल शक्ती कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यामुळे पाहायला विसरू नका कोकण साध लाईव्ह धन्यवाद